नमस्कार, आपण पाहतात ग्रामीण महाराष्ट्र न्यूज. इंदापूर शहरामध्ये पुराच्या पावसानं थैमान घातलेलं आहे आणि शहरातील विविध भागामध्ये पाणी साठलेलं आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. हे उद्ध्वस्त झालेल्या संसारांना सावरण्यासाठी राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकतीच या पूरग्रस्त भागातील लोकांना भेट दिली. यावेळेला ही भेट दिली असता राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांना अश्रू अनावर झालेले होते. लोकांची कैफियत ऐकताना त्यांच्या डोळ्यामधून अश्रुधारा वाहू लागल्या आणि सगळेच रडू लागलेले आहेत. राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी या परिसरातील कुटुंबाची पाहणी करून त्यांना दिलासा तर दिलाच आणि लवकरात लवकर मदत देण्याचं आश्वासन यावेळेला दिलेलं आहे. या परिसरामध्ये इंदापूर भागातील अनेक वाड्या वस्त्या आणि परिसरामध्ये पाणी गेलेलं आहे. अनेकांचे संसार पाण्याखाली गेलेले आहेत, अनेकांचे संसार वाहून गेलेले आहेत. हे वाहून गेलेले संसार सावरण्यासाठी राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतःहून पाहणी केली आणि या परिसरातील लोकांना दिलासा दिला. यावेळेला पाहणी करताना त्यांनी घरोघरी जाऊन लोकांच्या भावना समजून घेतल्या आणि त्यांना मदत करण्याचे आश्वासन पण दिले. यावेळेला ह्या भावना ऐकत असताना त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या आणि ते स्वतःलाही आवरू शकले नाहीत आणि मग सगळेच एकावेळी रडू लागलेले आहेत. आपण पाहतात इंदापूर परिसरातील ही दृश्य. या परिसरामध्ये जास्तीत जास्त भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठलेलं असून रस्त्यावर देखील पाणी आहे. रस्त्यातून जाणे अतिशय मुश्किल झालेलं असताना अशाही परिस्थितीमध्ये नामदार दत्तात्रय भरणे यांनी स्वतः पायी चालत जाऊन लोकांचे सांत्वन केलेलं आहे. इंदापूरवरून दीपक खिलारे, ग्रामीण महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी.